व घातक व्यसन करणार नाही.
तुम्हीच बा.
मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्ती. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागृत करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात आणि कार्यालयात ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईल. मी ठाम निर्धार करतो की ड्रग्समुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईल. मी इतरांना प्रेरित व्यसनमुक्ती, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन अशी प्रतिज्ञा करतो. आम्ही सर्व अशी प्रतिज्ञा करतो. जय हिंद, जय भारत.
चुकीचा हात.